नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. आज वाशी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवर प्रशांत बाबा चेडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तहसील कार्यालयाच्या मॅडम विद्या राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. तसेच वाशी नगर अध्यक्षा विजयाताई गायकवाड, नगरसेवक स्मिता गायकवाड बौद्ध वंदना घेताना हिराचंद भानुदास सुखाळे व उपस्थित विधानसभा अध्यक्ष लायकभाई तांबोळी, वाशी शहर प्रमुख सतीश आबा शेरकर, नगरसेवक दत्ता कवडे, युवा शहराध्यक्ष प्रकाश सेठे, नगरसेवक विकासभाऊ पवार, नगरसेवक बोलून दादा कवडे, नगरसेवक शिवशंकर चौधरी, नगरसेवक भागवत कवडे, महादेव तात्या क्षीरसागर, प्रशांत गायकवाड, सुमित आयरे, अमोल भैया जानराव, संग्राम नाना बनसोडे, सुहास सर कवडे, नगरसेवक राजूभैया कवडे, बाळासाहेब सुकाळे, सर्व गावकरी या कार्यक्रमास उपस्थित होते. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
होणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे.
अरहं सम्मा संबुद्धो संघ संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय्य मद्यपदार्थाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, लोकसेवा साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या हा तुला वेळ वाया घालू नको आणि त्रिशरणाविना भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको. बुद्धम शरणम गच्छामी. धम्म म्हणजे त्रिशरणाविना भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको. बुद्धम शरणम गच्छामी. बुद्ध म्हणजे परमज्ञानी सत्याचा व्यवहार असे. बुद्धांकुर तुझ्यात आहे, विचार दुसरा करू नको. आणि त्रिशरणाविना भल्या
पत्रकार, संपादक, प्राध्यापक, संसदपटू, धर्मशास्त्रज्ञ, घटना सम्राट, समाज सुधारक, शिक्षण तज्ञ, the symbol of knowledge, Bharat Ratna, भारतीय घटनेचे शिल्पकार. मला वाटतं एवढ्या पदव्या असणाऱ्या या जगात दुसरा कोणी व्यक्ती नसावा की जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांच्या प्रतिमेचं पूजन हे गावातले सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्व नेते मंडळी या ठिकाणी आपल्या समोर करत आहेत.
अगरबत्ती लावते मॅडम.
यावं सर्वांना विनंती आहे, कृपया आपण ध्वजस्तंभाकडे यावं. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे शिक्षणाचा हक्क मिळाला. एक स्त्री म्हणून त्याचा आम्हाला अभिमान आहे. विद्या राठोड मॅडम यांच्या हस्ते या वाशी शहराचे मुख्य ध्वजारोहण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. सर्व पाहुण्यांना विनंती आहे, कृपया आपण या ध्वजस्तंभाकडे उपस्थित राहावं.
या मॅडम. बाबा.
हॅलो.
एका महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज महाराज, क्रांतीवीर महात्मा फुले, लोकशाही अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई आणि माता.
या स्थळाकडे यायचं आहे. आपल्या गावचे नगर नगराध्यक्ष, सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व नगरसेवक, सर्व गावाचे प्रतिष्ठित मंडळी, आपल्या सर्वांना विनंती करतो की या महामानवाच्या प्रतिमेला आपण पूजन करावं.